नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण पाहणार आहोत कापूस फवारणीविषयी. कापूस फवारणीविषयी पाहणार आहोत आज आपण. आता अमावस्या आलेली आहे. अमावस्येच्या आधी फवारणी होत असेल तर सर्व अळ्यांच्या व थ्रिप्सच्या नियंत्रणासाठी इमान 10 ग्रॅम किंवा मस्केट 30 मिली घ्यावे. इतर सर्वच रसशोषक किडींच्या नियंत्रणासाठी ओडाची एक्स्ट्रा 30 मिली. पात्यांची संख्या वाढवायची असेल तर आणि गळ कमी करण्यासाठी झेप 10 मिली व बुरशीनाशकामध्ये प्रोपिको 15 मिली घ्यावे. कापसाची वाढ कमी असल्यास त्याला आळवणी करावी. त्यासाठी 19 19 300 ग्रॅम घेऊ शकता. त्यासोबत रायझर 150 मिली प्रतिपंप घेऊ शकता. वाढ जास्त असलेल्या कापसाला 60 दिवसाला लिहोसिन किंवा 70 दिवसाला लिहोसिन 3 मिली प्रतिपंप घेऊ शकता. पाते फुले लागलेल्या कापसामध्ये लाईटची व्यवस्था असल्यास लाईट ट्रॅप लावावा व दाट लागवड असल्यास 50 दिवसांच्या आत कापसाची गळफांदी खोडापासून 1 इंच कापून घ्यावी. चांगली वाढ असेल तर 1 इंच शेंडा खोडावा. कापसाला खते द्यायची असल्यास 20-20-0-13 किंवा युरिया 10-26 यात एकरी 3 किलो सल्फर WDG मिसळू शकता. त्यानंतर कापसाची फवारणी आवश्यक आहे. अमावस्या झाल्यानंतर कापूस फवारणीसाठी अंडीनाशक सरेंडर 30 मिली घ्यावे. त्यासोबत रसशोषक किडींसाठी ओडाची एक्स्ट्रा 30 मिली प्रतिपंप, त्यासोबत सल्फर घेऊ नये. त्यासोबत झेप 10 मिली घ्यावी, प्रतिपंप 10 मिली घ्यायचे. वाढ जास्त असल्यास झेपचे प्रमाण 15 मिली घ्यावे. कापसाची वाढ कमी असल्यास 19 19 300 ग्रॅम, त्यासोबत रायझर आळवणी करायची ते सांगितलेलं आहे आपण.
त्यानंतर सोयाबीनसाठी सोयाबीन शेवटचा फवारा असल्यास व्हिटारा प्लस 40 मिली वापरावे. त्यासोबत सरेंडर 30 मिली किंवा पांडा सुपर 30 मिली घ्यावे. त्यासोबत बुरशीसाठी विसल्फ WDG 40 gram प्रतिपंप घ्यावे व फुले व पापड्या असल्यास भरारी 7 मिली घेऊ शकता. त्यानंतर तुरीसाठी आपण पांडा सुपर 30 मिली व फुटव्यासाठी टॉपअप 40 मिली घ्यावे आणि सल्फर WDG 20 gram प्रतिपंप घेऊ शकता. तुरीचे शेंडे 40, 60 किंवा 75 दिवसाला खोडावेत. शेंडे खुडल्यामुळे फांदींची संख्या वाढते व उत्पन्न वाढते. आता पावसाचा जोर कमी झाला आहे तरी सर्वांनी लवकरात लवकर फवारणी करून घ्यावी. ही फवारणी अत्यंत महत्त्वाची आहे. धन्यवाद, नमस्कार.